कीर्तन महर्षी श्री संत गुरुवर्य मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या रौप्य महोत्सवी पुण्यतिथीनिमित्त हे वर्षे त्यांचं रौप्य महोत्सवी आहे, 25 वर्षे व्हायलेत, म्हणून या ठिकाणी समस्त परभणीकरांनी माऊलीच्या दरबारामध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये दररोज काकडा भजन, नगरप्रदक्षिणा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, प्रवचन, कीर्तन आणि सायंकाळी हरिजागर याप्रमाणे कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाला त्रिवेणी संगम आहे, म्हणजे माऊलीचा सुवर्ण महोत्सव वर्ष आहे, सप्तशताब्दी सुवर्ण महोत्सव, तुकोबारायाचं त्रिशताब्दी अमृत महोत्सव आणि गुरुवर्य श्री संत मारुती महाराज दस्तापूरकर यांचं रौप्य महोत्सवी पुण्यतिथी पुण्यस्मरण या त्रिवेणी संगमावर या ठिकाणी सप्ताह उभा या ठिकाणी अभंग सुरुवात केलेला आहे. पूर्ण भजनाचं नियोजन आमचे हरिभक्तपरायण उद्धव बापू शिंदे हे करत आहेत. या सप्ताहाला महाराजांचे आपण सर्व वंशज आहोत, पण घरातले वंशज म्हणजे हरिभक्तपरायण त्र्यंबक महाराज दस्तापूरकर आहेत, बालाजी काळे महाराज आहेत, सर्व वारकरी मंडळाचे परभणी जिल्ह्याचे सर्व अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष, तसेच भास्करराव महाराज, महिला मंडळ सर्व आलेत. मग सर्वांना हा कार्यक्रम दररोज ऐकावा हीच माझ्या वतीने सर्वांना कळकळीची विनंती. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
या मार्गदर्शनाखाली सर्व आमची परभणी निवासी उद्धव बापूच्या नियोजनामध्ये ज्ञानोबारायाच्या दरबारात ही सेवा घडते. आम्हा परभणीकरला आमचं सुदैव आहे. इथं सर्वच सेवेकरी विठ्ठल बाबा तारकळसकर असतील, व्यासपीठावर आमचे सर्व भक्तगण.
रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तसेच विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांच्या सप्तशतकोत्तर आयोजित हा यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा. श्री हरिभक्तपरायण तुकारामजी माने यांचे या ठिकाणी पूजन होत आहे.
त्याचप्रमाणे लोंढे महाराज,
त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण लोंढे महाराज यांचे या ठिकाणी पूजन होत आहे. तरी सर्व मंडळींनी, आपल्या परभणीकर मंडळींनी हे टाळ्यांच्या प्रतिसादामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे.
हरिभक्तपरायण तुकारामजी माने महाराष्ट्रातील दिग्गज मंडळीचे या ठिकाणी उपस्थिती आहे. त्याप्रमाणे हरिभक्तपरायण वैकुंठवासी मारुती महाराज दस्तापूरकर यांचे नातू हरिभक्तपरायण त्र्यंबक महाराज या ठिकाणी भजन गंधर्व हरिभक्तपरायण परमश्रद्धेय मारुती महाराज दस्तापूरकर यांच्याही रौप्य महोत्सवानिमित्त या ठिकाणी आपल्या या माऊलीच्या दरबारामध्ये उपलब्ध करून दिली, त्याबद्दल संस्थांचे या ठिकाणी पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज. सर्व पारायणाला बसलेले सर्व परभणीकर मंडळी यांचे
अशोकजी बाबा पांचाळ यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या हाताने ज्ञानेश्वरी पूजन होत आहे.
Hari ओम.
केली केली.
देवो सर्वकार्येषु सर्वदा. Hari ओम श्री परमात्मने नमः. Hari ओम श्री गणेशाय नमः.